नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेमध्ये आता सर्वांनाच माहिती आहे की घरामध्ये खूप मोठा इमोशनल ड्रामा झाला आहे. तिथे आता जीवा खूप नंदिनीला समजत असतो की बाई तू जाऊ नको घर सोडून, तुझ्याशिवाय माझं अस्तित्वच नाही आहे. पण नंदिनी काही त्याचं ऐकत नसते. पण इथे नंदिनी ना जास्त ड्रामा करत असते. तिने जर ऐकलं जीवाचं तर सर्वांसाठी ते फायद्याचं आहे, पण ती काय ऐकत नाही. आणि ती जेव्हा बॅग भरत असते तेव्हा अचानक तिला एक त्यांच्या लग्नाची साडी दिसते आणि ती साडी ती वरतीच ठेवते. ती पटपट जिना उतरून खाली येते. खाली आल्यानंतर ती लगेच ती साडी ठेवते आणि ती साडी जाळून टाकते. आता हे बघितल्यावरती ते घरात मालिनी विक्रमला खूप वाईट वाटत असतं. काव्या म्हणते, नंदिनी ताई तू असं का करते गं, तू ऐक ना गं, तू का माझं ऐकून घेते? नंदिनी म्हणते, मला काहीही ऐकायचं नाही. जीवासुद्धा तिला खूप समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण ती काही ऐकत नसते. तेव्हा नंदिनीचे वडील म्हणतात, तिला कोणीही समजून सांगू नका, तिला तिच्या मनाने जे करायचं आहे ना ते करू द्या, कारण मी तेव्हा लग्नात तिला विचारलं नाही की तुला नक्की काय करायचं होतं. मागचा पुढचा विचार न करता जेव्हा मी तिचं लग्न तुझ्याबरोबर लावून दिलं तेव्हा आता तिच्या मनाने जसं व्हायचं आहे तसंच झालं पाहिजे. आता नंदिनीने ती साडी पेटवली म्हणल्यावरती पार्थला तर इकडे लगेच चार्जिंग येते. पार्थही लगेच उठतो आणि काव्यापुढे येऊन उभा राहतो आणि तिच्याकडे एकटक बघत राहतो. तर काव्या म्हणते, असं काय बघताय पार्थ? अहो मी तुमची ना पाया पडून माफी मागते, मला तुम्हाला सगळं काही सांगायचं होतं पण मी घरातल्यांचा विचार केला म्हणून मी सांगितलं नाही. पार्थ म्हणतो, काही बोलू नको, तूच मला माफ कर. तर काव्या म्हणते, नाही हो, तुमची काहीच चुकी नाही आहे. पार्थ म्हणतो, चुकी माझीच आहे, मीच तुला माझ्यामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला, बंधनात बांधून ठेवलं. तर काव्या म्हणते, तसं काहीही नाही आहे. मालिनी म्हणते, अरे काव्या जे म्हणते ते ऐकून तरी घे ना. तर लगेच आता तिथे नंदिनीचे वडील येतात आणि म्हणतात, आम्ही तर काव्याचं काहीच ऐकणार नाही, आजपासून काव्याचा आणि माझा काहीच संबंध नाही आहे. मालिनी म्हणते, जरी तुमचा तिच्यासोबत संबंध नसला तरीही तिची आई आहे, ही तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभी आहे. विक्रम म्हणतो, हो आम्हाला ही मुलगी नव्हती आणि आजपासून काव्य ही आमची मुलगी आहे. पार्थ परत काव्याकडे बघतो आणि काव्याला म्हणतो, ते गळ्यातील मंगळसूत्र काढा. काव्या म्हणते, तुम्ही काय बोलताय पार्थ, तुम्हाला कळतंय का? पार्थ म्हणतो, हो मला चांगलंच कळतंय मी काय बोलतोय. आता हे ऐकल्यावर इकडे वसुधा आणि रम्याला मात्र खूप आनंद होतो. तर पार्थ म्हणतो, मला ते गळ्यातील मंगळसूत्र दे. तर नंदिनी ही पार्थकडे बघत असते की बाबा हा असं काय करतोय. तर पार्थ काही ऐकत नाही आणि काव्याकडून ते गळ्यातलं मंगळसूत्र काढून घेतो. काढल्यानंतर तो तो पॅन्डल काढतो आणि ज्या मंगळसूत्राच्या ज्या काही मणी होते ते परत काव्याला देतो आणि ते पार्थ आणि काव्याचं जे नाव मिक्स केलेलं पॅन्डल होतं ना, तो कटकन ते पॅन्डल मोडून टाकतो. आता हे मोडल्यावरती मालिनी आणि विक्रमला इथं खूप वाईट वाटत असतं, जीवालासुद्धा खूप वाईट वाटतं, पण वसुधा रम्याला आनंद होतो आणि तो म्हणतो, आजपासून तुम्ही ह्या बंधनातून आजाद झालेला आहे. काव्या म्हणते, मला ह्या बंधनातून कधीही आजाद व्हायचं नव्हतं, मी तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम करते पार्थ. पार्थ म्हणतो, प्रेम हा शब्द तुमच्या तोंडात शोभत नाही काव्या. त्यानंतर पार्थ तिथून आता लगेच निघून त्याच्या रूममध्ये जातो. रूममध्ये जाऊन तो स्वतःला लॉक करून घेतो. तर त्याच्यामागे मालिनी विक्रमसुद्धा जातात आणि दरवाजा वाजवतात की पार्थ बाहेर ये, बाहेर ये, पण पार्थ काही बाहेर येत नाही. त्यानंतर 2-3 मिनिटांनी पार्थ रेडी होऊन बाहेर येतो आणि तो लगेच म्हणतो, मला ऑफिसला जायला वेळ होती, मला जायचं आहे. खाली आल्यानंतर तर रम्या म्हणते, मी पण येऊ का पार्थ? पार्थ म्हणतो नको आहे, पण रम्या ऐकत नाही आणि तीही पार्थबरोबर त्याच्याबरोबर ऑफिसला निघून जाते. इकडे आता सर्वजण इथे टेन्शनमध्ये असतात आणि नंदिनीसुद्धा तिच्या वडिलांबरोबर घरी जायला निघलेली असते. तर आता लगेच इकडे रस्त्यामध्ये पार्थ रम्याला म्हणतो, तू अजूनही माझ्यावरती प्रेम करते का? तर रम्या म्हणतो, हा काय प्रश्न झाला, अरे जेव्हापासून मला कळायला लागलं तेव्हापासून मी फक्त तुझ्यावरती प्रेम केलं आहे. आपण भातुकलीचे खेळ खेळलो तेव्हासुद्धा मी तुला माझाच नवरा मानला होता. आता इथे रम्या पार्थचा चांगलाच फायदा करून घेत असते, कारण पार्थ इथं दुखावलेला आहे आणि म्हणून तर पार्थ तिला शेवटचा एक प्रश्न विचारतो, तो असा की तू माझ्याबरोबर लग्न करशील का? असं म्हणल्यावरती इथे आता रम्याला खूप आनंद होतो. आता पुढील भागामध्ये नक्की काय होणार आहे जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. Thank you.